जनता की बात, जनता के साथ.
नवापूर शहरातील श्रीराम मंदिर हे शंभर वर्ष जुने असून मंदिर जीर्ण झाले आहे. या श्रीराम मंदिराची नवीन इमारत बांधकामासाठी मकर संक्रांत दिनी उद्योगपती विपिनभाई चोखावाला यांनी पाच लाख अकरा हजार तर व्यापारी लालाभाई अग्रवाल यांनी पाच लाख एक हजाराची देणगी दिली आहे. सध्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्यात श्रीराम मंदिर उद्घाटन होणार आहे. सर्व ठिकाणी उत्साह असल्याने नवापूर शहरात पण श्रीराम मंदिराची नवीन इमारत तयार व्हावी अशा संकल्पनेतून श्रीराम मंदिराचे अध्यक्ष हरीश पाटील, आंबूभाई अग्रवाल, सचिव अजय पाटील, संचालक मनोज अग्रवाल, अजय परदेशी, डॉक्टर जयेश अग्रवाल, शरदचंद्र पाटील, दीपक परदेशी, रवी पाटील, अमोल पाटील यांच्याकडे श्रीराम मंदिर बांधकामासाठी दोन दात्या एकूण दहा लाख एकवीस हजार रुपये मदतीचा धनादेश व रोख रक्कम जमा झाली आहे. या प्रसंगी श्रीराम मंदिराचे अध्यक्ष हरीश पाटील, सचिव अजय पाटील व ट्रस्टीने देणगी देणारे दाते त्यांच्या घरी जाऊन सत्कार केला. देणगी असंख्य दात्यांनी नवीन मंदिर इमारत बांधकामासाठी आपल्या परीने मदत करावी असे हरीश पाटील, अजय पाटील व ट्रस्टी यांनी केले आहे.
नवीन राम मंदिराची स्थापना होत आहे, जे आता उद्घाटन बावीस तारखेला होणार आहे. त्यावेळी आपण नवापूरमध्ये नवीन राम मंदिरचं बिल्डिंग बांधायचा प्रकल्प हाती घेत आहे, फारच योग्य आहे. माझ्यातर्फे या कामासाठी पाच लाख अकरा हजार रुपये मी डिक्लेअर करतो आणि सर्व हिंदू भाऊ आणि बहिणी सर्वांनी या याच्यात यथाशक्ती कॉन्ट्रीब्युशन द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. पाच लाख अकरा हजार पोटी हे अकरा हजारचं सर्वप्रथम सर्वप्रथम हप्ता मी आज इथे देत आहे.
जय श्री राम. बाईस जनवरी को अयोध्या में श्री रामजी मंदिर का शुभारंभ होने जा रहा है. उसी दिन नवापुर श्री रामजी मंदिर का जीर्णोद्धार शुरू होने जा रहा है. रामजी मंदिर जीर्णोद्धार हेतु हमारे माताजी स्वर्गीय शांताबेन हीरालाल अग्रवाल इनके स्मरणार्थ पाँच लाख एक हजार रुपये भेंट स्वरूप दे रहा हूँ. रामजी मंदिर का काम जल्द से जल्द होवे ऐसी प्रार्थना करता हूँ. जय श्री राम.
जय श्रीराम. श्रीराम मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षाच्या वतीने मी आज सर्व राम भक्तांना आव्हान करतो की राम मंदिर बांधकामासाठी आपण सढळ हाताने मदत करावी देणगी स्वरूपात. आज मकर संक्रांती निमित्ताने नवापूर शहराचे उद्योगपती श्री माननीय विपिनभाई चोखावाला यांनी आज आम्हाला पाच लाख अकरा हजार रुपयाची देणगी दिली. तसेच लालाभाई अग्रवाल, दुसरे व्यापारी, त्यांनी सुद्धा आज आम्हाला पाच लाख एक हजार रुपयाची देणगी दिली. आज मकर संक्रांती निमित्ताने आज आम्हाला फार मोठे यश मिळालं या मंदिर बांधकामासाठी. तसेच आमचे ट्रस्टचे सचिव श्री अजय पाटील यांनी सुद्धा आव्हान केलेलं आहे नवापूरवासियांना की हे राम मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावे नवापूर शहरासाठी. जसे अयोध्यामध्ये जे राम मंदिर पूर्ण होत आहे, तसंच नवापूर शहरामध्ये पण राम मंदिर बांधले जावे अशी सर्वांची इच्छा आहे नवापूरवासियांची, ती ती पूर्ण व्हावी म्हणून मी स रामचंद्र भगवानला प्रार्थना करतो की या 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 बांधकामासाठी आम्हाला शक्ती, प्रेरणा देव ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
जय श्रीराम. आज आपण पूर्ण देश अयोध्येच्या राम मंदिर, बहुप्रतीक्षित राम मंदिर बावीस तारखेला होत आहे. त्या निमित्ताने सर्व शहर राममय वातावरणात गुंतून गेलेलं आहे आणि या वातावरणात आपल्या नवापूर शहराचे राम मंदिर हे पण जवळजवळ शंभर वर्ष जुनं आहे. त्या अयोध्येच्या प्रेरणास्त्रोत आपल्या प्रभू रामचंद्राचे जे भव्य दिव्य मंदिर असं बनत आहे, त्या धर्तीवर आपल्याला नवापूर शहराचे एक भव्य दिव्य मंदिर नवीन तयार करायचे आहे. त्या संदर्भात आम्ही नवापूर राम मंदिर ट्रस्टच्या वतीने आपण सगळे राम भक्त यांना नम्र आवाहन करतो की आपण वस्तू स्वरूपात, देणगी स्वरूपात राम मंदिर नवीन करण्यासाठी मदत करावी, हे नम्र आवाहन. जय श्रीराम.
नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.